अ, कोल्हापूर लगत असणाऱ्या अ, सध्या मांढरे या गावी आम्ही सध्या पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत मैत्री कट्टा हॉटेलचे प्रवीण मोरे आहेत, वाठारचे अ, पुजारी अक्षय गुरव आहेत. पोलीस दलात तेहतीस वर्ष आपलं कर्तव्य बजावल्यानंतर बी आर पाटील हे सेवानिवृत्त झालेले आहेत. उपाधीक्षक बी आर पाटील हे सेवानिवृत्त झालेले आहेत. राष्ट्रपती पोलीस पदक विजेते ते आहेत आणि सध्या गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा या मांढरे गावामध्ये सन्मान होतोय, नागरी सन्मान होतोय. त्यासाठी आम्ही सध्या कराडहून या ठिकाणी अ, सध्या आलेलो आहोत. आप- आम्ही तुम्हाला मांढरे गावची जी दृश्य आहेत ते सध्या दाखवतो. अनेक त्यांनी पारितोषिके मिळालेले आहेत. आम्ही बघितल्यानंतर अक्षरशः विचार केला की त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये किती मोठी पारितोषिके असतील, अनेक प्रशस्तीपत्र असतील, मोठ्या प्रमाणात त्यांनी यश मिळवले आणि आपला गावचा नो नावलौकिक जो आहे त्यांनी साता समुद्र पलीकडे केलेला आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा भावी वाटचालीसाठी अ, भावी वाटचालीसाठी देण्यासाठी मांढरे या गावी सध्या पोहोचलेले आहे. मांढरे गावचे आपण दृश्य पाहताय. माझ्यासोबत अ, प्रवीण मोरे आहे, अक्षय गुरु आहेत आणि मांढरी परिसरातले सध्या आपले दृश्य पाहतात. बी आर पाटील यांची क- प- पोलीस दलातली कारकीर्द आहे ती अतिशय स्वच्छ, पारदर्शक राहिलेले आहेत. कराडमध्ये प्रामुख्याने त्यांनी जास्त काळ आपले कर्तव्य निभावले आणि गुन्हेगारांच्या वचक ठेवणारा अधिकारी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रयत्न करणारा अधिकारी म्हणून त्यांची ख्याती होती. त्यांना भावी वाटचालीसाठी हॉटेल मैत्री कट्टा तसेच KARAD VARTA परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. असलम मुल्ला, मांढरे, कोल्हापूर येथून KARAD VARTAसाठी प्रवीण मोरेसह.